रोज रोज डब्याला सुकी भाजी काय द्यायची हा प्रश्न नेहमीच आपल्या गृहिणींना पडतो. तर मग तुम्ही अशा पद्धतीनं हरभरा डाळीचा डाळ कांदा करा. अगदी वेगळी पद्धत आहे. डाळ आणि कांद्याची भाजी ही आपण करणार आहोत आणि इतकी चविष्ट होते ना ही भाजी. ही भाजी तुम्ही डब्याला दिली ना तर डबा अगदी चाटून पुसून माघारी येईल, इतकी चवदार होते ही भाजी. नमस्कार, मी अश्विनी आपल्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. चला तर मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. इथे बघा हरभरा डाळ घेतलेली आहे मी. एक वाटी हरभरा डाळ आपण कुकरमध्ये टाकूया आणि ही स्वच्छ धुवून घेऊया. ही डाळ आपण कुकरला लावून घेणार आहोत, पण त्याआधी आपण ही स्वच्छ धुवून घ्यायची आहे. डाळींना पावडर वगैरे लावलेली असते दुकानांमध्ये, त्यामुळे ती अगदी स्वच्छ धुवून घ्यायची, त्याची पावडर पूर्ण काढायची आणि नंतर याच्यामध्ये पाणी टाकून ही डाळ आपण शिजवून घ्यायची. दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत आपल्याला. पाणी टाकूया आपण ग्लासभर याच्यामध्ये आणि याच्या दोन शिट्ट्या करून घेऊया. छोटा ग्लास भरून पाणी टाकलेलं आहे मी याच्यामध्ये. जास्त पाणी नाही टाकायचं कारण आपल्याला सुकी भाजी बनवायची आहे. डाळ शिजवून अगदी थोडंसं पाणी राहील एवढंच पाणी टाकलेलं आहे. आता आपण झाकण लावूया आणि कुकरच्या दोन शिट्ट्या करून घेऊया. कुकरच्या दोन शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत मी. गॅसची फ्लेम मीडियम ठेवली होती आणि दोन शिट्ट्या केल्या होत्या. आता आपण ही डाळ शिजली आहे का ते बघूया. हरभरा डाळ आपल्याला अगदी गाळ होईपर्यंत शिजवायची नाही आहे, त्यामुळे दोन शिट्ट्या करून घेतल्या. आणि मी तुम्हाला दाखवते आपल्याला हरभरा डाळ अशा पद्धतीनं शिजवायची आहे. तुम्ही बघू शकता प्रत्येक डाळ मोकळी मोकळी आहे, पण ती मऊ शिजलेली सुद्धा आहे. आता मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. दोन चमचे तेल टाकलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर एक चमचाभर मोहरी टाकली, अर्धा चमचा जिरेसुद्धा टाकले. आता आपण कढीपत्ताही टाकलेला आहे. आणि यानंतर आपण दोन कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत ना, ते याच्यामध्ये टाकूया. डाळ कांदा करत आहोत आपण, त्यामुळे कांदा आपण जास्त घेतलेला आहे. एक वाटी डाळीला मी दोन कांदे घेतलेले आहेत. आता हा कांदा आपण छान परतून घेऊया. कांदा चांगला मऊ होईपर्यंत परतायचा, तो कच्चाही राहिला नाही पाहिजे आणि जळायलाही नाही पाहिजे. बदामी कलर होईपर्यंत आपण परतून घेऊया. कांदा चांगला परतून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये टोमॅटो टाकायचा आहे. एक मोठ्या साईजचा टोमॅटो मी बारीक कट करून घेतलेला आहे, तो याच्यामध्ये ॲड केलेला आहे. आता टोमॅटोही आपण कांद्याबरोबर परतून घेऊया. कांदा आणि टोमॅटो छान शिजून घ्यायचा आहे आपल्याला, तो कच्चा ठेवायचा नाही आहे. कांदा आणि टोमॅटो छान परतून झालेला आहे, तुम्ही बघू शकता. टोमॅटो मऊ झालेला आहे आणि कांद्याचा कलरही चेंज झालेला आहे. दोन्हीही छानपैकी शिजल्यानंतर आपण याच्यामध्ये तिखट मसाले टाकूया. आणि मसाले आपण अजिबात जास्त टाकायचे नाही आहेत याला. ह्याच्यामध्ये आता मी हळद टाकते आहे थोडीशी, त्याचबरोबर लाल मिरची पावडरही टाकणार आहे आणि जिरे पावडर अर्धा चमचा टाकणार आहे. बस एवढेच मसाले आपल्याला टाकायचे आहेत. आलंही नाही आहे, लसूणही नाही आहे आणि मसालेही जास्तीचे कुठले नाही आहेत. फक्त आपण लाल मिरची पावडर आणि जिरे पावडर याच्यामध्ये टाकलेली आहे. अगदी भन्नाट चवीची होते ही, जास्त मसाले नसूनसुद्धा हरभरा डाळीची स्वतःची अशी चव याला उतरते ना, म्हणून ही भाजी खूप चवदार लागते. आता हे कोरडे मसाले जळू नये म्हणून मी याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे, जास्त नाही, अर्धी वाटीच पाणी टाकलेलं आहे. याने काय होईल, मसाला जळणार नाही आणि कांदा टोमॅटोही थोडासा कच्चा असेल तर तोही चांगला शिजेल. आता हे पाणी आटेपर्यंत हे आपण शिजवून घेऊया.
आणि तुम्ही बघू शकता पाणी हे आटलेलं आहे आणि तेलही सुटलेलं आहे मसाल्याला आणि इतका सुंदर खमंग सुगंध येतो आहे ना. हा मसाला छान शिजल्यानंतर आपण याच्यामध्ये शिजवलेली हरभरा डाळ टाकायची आहे. हरभरा डाळीमध्ये अगदी अर्धी वाटीभर पाणी राहिलं होतं ते मी बाजूला काढलं आणि हरभरा डाळ आपण आता याच्यामध्ये टाकून घेऊया. आता ही हरभरा डाळ आपण मसाल्यामध्ये छान मिक्स करून घेऊया. आता मी याच्यामध्ये पाणी नाही टाकणार कारण डाळ ही शिजलेली आहे आणि मसालाही आपण अगदी छान शिजवून घेतलेला आहे, त्यामुळे ही भाजी अशीच आपण तीन ते चार मिनिटे शिजवून घेऊया. आता मी याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकणार आहे. मीठ टाकल्यानंतर आपण याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया. कोथिंबीरही छानशी मिक्स करूया आणि दोन ते तीन मिनिटे ही भाजी शिजवून घ्यायची की मस्त चवीचा डाळ कांदा तयार होऊन जाईल. हे डाळीचंच थोडंसं पाणी याच्यामध्ये जे आहे ना ते पाणी आटेपर्यंत आता आपण हे शिजवून घेऊया, म्हणजे मसाला आणि डाळ अगदी एकरूप होऊन जाईल आणि अप्रतिम चवीची भाजी तयार होईल. तीन मिनिटानंतर बघा डाळ कांदा तयार झालेला आहे. हा तुम्ही टिफिनसाठी देऊ शकता. अप्रतिम चव लागते या भाजीची, तुम्ही नक्की करून बघा. आणि कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, कारण अशाच इझी आणि tasty recipes आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. अशीच मस्त रेसिपी घेऊन मी पुन्हा येईन.